श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये sahityadindi या मालेत आज आपण ऐकणार आहोत ग्वाल्हेरीचा दीप आणि इंदूरदिनांचा असर, pramod bapat यांचा लेख.
कुसुमावती देशपांडे या नावाची खूप वैशिष्ट्ये आपल्याला माहिती आहेत, परंतु साहित्य संमेलनाच्या संदर्भात सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे आहे की त्या पहिल्या महिला साहित्य संमेलनाध्यक्ष आहेत. हे त्रेचाळीसावं संमेलन होतं. एकोणीसशे एकसष्टमध्ये महाराष्ट्राच्या बाहेर ग्वाल्हेरला हे साहित्य संमेलन आयोजित केलेलं होतं. कुसुमावतींचा जन्म अमरावतीचा, शिक्षण काही पुण्यात, पुढे नागपुरात. शिक्षण पूर्ण झाल्यावर नागपुरातील मॉरिस महाविद्यालयामध्ये प्राध्यापकी करण्यासाठी गेलेल्या कुसुमावतींना ते मुलांचं कॉलेज असल्यामुळे तिथे संघर्ष करावा लागला, परंतु संमेलनाध्यक्ष हे पद मात्र त्यांना सन्मानानंच मिळालं. परंतु ह्या पहिल्या महिला अध्यक्ष त्यांनी भाषणात असं म्हटलं, ही माझ्यासाठी एक आकस्मिक घटना आहे. असं व्हावं असं वाटत होतं, परंतु अनेक योग्य नावं दिसत होती आणि मला म्हणाल तर स्त्री आणि पुरुष असा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदात असा भेद मला मान्य नाही. परंतु आज या निमित्तानं महदंबा, बहिणाबाई चौधरी, रमाबाई रानडे, लक्ष्मीबाई टिळक अशा अनेकांचं मला स्मरण इथे करायला मिळालं. त्यांचं पहिलं पुस्तक होतं दीपमाळ. एका मागोमागे एक दीपकळी, दीपदान, दीपमाळ असे संग्रह लिहिलेल्या कुसुमावतीने आपल्या ह्या भाषणाच्या समारोपामध्ये ज्ञानदेवांची एक ओळ म्हटलेली होती. जैसा दीपू ठेविला परिवरी, कवणा ते नियमी ना निवारी, आणि कवण कवणीये व्यापारी रहाटे तेही नेणे. माझ्या विवेचनानं साहित्य व्यवहारामध्ये खूप मोठा बदल होणार नाहीये, परंतु त्या उजेडात थोडं थोडं अधिक दिसू लागलं तरी पुरे, असा हा दीप म्हणजेच साहित्य संमेलनातलं त्यांचं भाषण होतं असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. आता आपण दुसऱ्या साहित्य संमेलनाध्यक्षा विजया राजाध्यक्ष यांच्या संमेलनाची थोडी हकीकत ऐकणार आहोत. एकोणीस एकवीस जानेवारी दोन हजार एकमध्ये म्हणजे एका अर्थानं या शतकाच्या आरंभीच इंदूरला झालेल्या संमेलनाच्या विजयाबाई अध्यक्ष होत्या आणि त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणाला एक शीर्षक दिलेलं होतं, सार्वकालीन आणि समकालीन. त्यांनी म्हटलं होतं, हा माझा हृदय संवाद आहे तुमच्यासाठी. आणि सार्वकालीन म्हणजे काय आणि समकालीन म्हणजे काय, ह्या दोन्हीकडे साहित्य निर्माण करणाऱ्या त्या सर्जकाचं कसं लक्ष हवं ह्या लक्षाकडे त्यांनी सगळ्यांचं ध्यान वेधलेलं होतं. आणि हे सगळं सांगताना त्यांनी केशवसुतांची एक पंक्ती उद्धृत केलेली होती.
ती पंक्ती अशी होती की पद्यपंक्तीची तर्फ आमुच्या करी विधीने दिली असे, टेकवुनी ती जनशीर्षावरी जग उलथुनिया देव कसे. म्हणजे कवी काय करत असतो, का तो सार्वकालिक होतो. विंदांचा त्यांचा अभ्यास किती आपल्याला माहिती आहे. बहुपैडी विंदा हे दोन खंडात त्यांनी लिहिलेले समीक्षात्मक ग्रंथ आपल्या परिचित आहेत. विंदांच्याही ओळीत एक बदल करून त्यांनी असा उच्चार केला होता की विलयाची जर वेळच आली शब्द राहू दे पुन्हा गरोदर, असा शब्दावर टाकलेला जो विश्वास हाच विजयाबाईंच्या मांडणीचा एकूण पै स्पष्ट करणार होता. अशी कवीची, कवी शब्दाची, एकूणच लेखकाची सार्वकालिक आवश्यकता शक्यता नोंदवीत विजयाबाईंनी आपलं पूर्ण भाषण नव्या शतकात प्रवेशताना केलेलं एका अर्थानं त्यांच्याच शब्दात नवशतकाच्या रामप्रहरी केलेली ही काकड आरती होती. समारोपाच्या भाषणात बोरकरांच्या ओळीचा आश्रय घेत इंदूर दिनांचा असर सरेना विसरू म्हणता विसरेना अशी मनमोकळी काव्यात्म दाद देत या संमेलनाचा समारोप झाला.
ग्वाल्हेरीचा दीप आणि इंदूरदिनांचा असर, pramod bapat यांचा लेख आत्ताच आपण ऐकला sahityadindi या मालेमध्ये ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.